या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी आहे. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यामध्ये अनधिकृत खताचा साठा जप्त करण्यात आलेला आहे. मोठी बातमी या क्षणाची. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील ही घटना आहे. आम्ही तुम्हाला टुडे समाचारच्या प्रेक्षकांना थेट हे दृश्य दाखवतोय. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यामध्ये अनधिकृतपणे खताचा साठा करण्यात आला होता आणि गोपनीय माहितीनुसार कृषी विभागामार्फत ही कारवाई करण्यात आलेली आहे. या संदर्भात गुन्हासुद्धा दाखल करण्यात आलेला आहे. मोठी बातमी या क्षणाची. थेट दृश्य टुडे समाचारच्या प्रेक्षकांना आम्ही दाखवतोय. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यामध्ये खताचा अनधिकृत साठा केल्याप्रकरणी 2 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. थेट दृश्य टुडे समाचारच्या प्रेक्षकांना आम्ही दाखवतोय. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील आमचं एक नंबरचं चॅनल आहे. या चॅनलचे व्ह्युअर्स 4 कोटीपेक्षा जास्त आहेत. आता सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला दररोज एक वेगळा विषय, वेगळी चर्चा बघायला मिळेल. थेट दृश्य टुडे समाचारच्या प्रेक्षकांना आम्ही दाखवतोय. आताच्या या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, खताचा अनधिकृतपणे साठा करण्यात आला होता आणि या ठिकाणी कृषी विभागाने धाड मारून 2 जणांवर गुन्हा दाखल केलेला आहे. मोठी बातमी थेट दृश्य टुडे समाचारच्या प्रेक्षकांना आम्ही हे थेट दृश्य दाखवतोय. हा अनधिकृत साठा करण्यात आला होता. ही कारवाई वाशी तालुक्यातील एका शेतकऱ्याच्या कुक्कुटपालनाच्या शेडमध्ये करण्यात आलेली आहे. हा साठा त्या कुक्कुटपालन शेडमध्ये ठेवण्यात आला होता. यामध्ये तब्बल 456 पोते रासायनिक खत आहे. हा याचं वजन 20 टन आहे. मोठी कारवाई या क्षणाची. आणि या सर्व खताची किंमत जी आहे ते 4,61,000 रुपये असल्याची माहिती कृषी विभागाने दिलेली आहे. मोठी बातमी या क्षणाची. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यामध्ये ही अतिशय मोठी आणि धक्कादायक घटना घडलेली आहे. थेट दृश्य आम्ही टुडे समाचारच्या प्रेक्षकांना दाखवतोय. या कारवाईमध्ये वाशी पोलीस ठाण्यामध्ये 2 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. मोठी बातमी या क्षणाची. हा अनधिकृतपणे खताचा साठा करण्यात आल्याची माहिती कृषी विभागाला मिळाल्यामुळे ही कारवाई करण्यात आलेली आहे. आपल्यासोबत जिल्हा कृषी अधिकारी आहेत, थेट आपण त्यांची प्रतिक्रिया पाहूयात.
आज वाशी तालुका पिंपळगाव लिंगी येथे मला एक माहिती मिळाली होती की विनापरवाना खत एका ठिकाणी साठा करून ठेवलेला आहे. त्यानुसार कृषी विभागाचं जे जिल्हास्तरीय भरारी पथक आहे, त्याचप्रमाणे तालुकास्तरीय भरारी पथक आहे, यांना सूचना दिल्यानुसार त्या ठिकाणी एकूण 457 बॅग, जवळजवळ 20 मेट्रिक टनपर्यंतचं वजन असलेले खत जे विनापरवाना होतं ते आढळून आलं. त्याच्यानुसार आम्ही भारतीय न्याय संहिता, त्याचप्रमाणे खत नियंत्रण आदेश 1985, जीवनावश्यक वस्तू कायदा 1955 याप्रमाणे दोघांवर वाशी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल केलेला आहे आणि पुढील कारवाई सुरू आहे.